ओम शांती. 18 फेब्रुवारी 1983. या मुरलीचं नाव आहे नेहमी उमंग उत्साहामध्ये राहण्याचा उपाय. अमृतवेलेपासून बापदादा मुलांचे वेगवेगळे रहस्य भरलेले संगीत ऐकतात. बापदादा म्हणतात, सगळे मुलं आपापल्या शक्तीप्रमाणे लगनमध्ये मगन अवस्थेत स्थित होण्यासाठी, मगन स्वरूप अनुभवी मूर्त बनण्यासाठी चांगले लक्ष ठेवत आहेत. सगळ्यांच्या मनात हाच उमंग उत्साह आहे की मी बाप समान समीप रत्न बनून नेहमी सपूत मुलगा बनण्यासाठी प्रयत्न करीन. हा उमंग उत्साह सर्वांच्या उडती कलेचा आधार आहे. हाच उमंग येणाऱ्या संकटांना संपवून संपन्न बनण्यामध्ये मदतगार आहे. हा उमंगचा शुद्ध संकल्प आणि दृढ संकल्प विजयी बनण्यासाठी विशेष शक्तिशाली शस्त्र बनतो. उमंग आहे, मला बाप समान सर्व शक्ती, सर्व गुण, सर्व खजिन्याने संपन्न व्हायचेच आहे. कारण कल्प पहिले पण मीच श्रेष्ठ आत्मा बनलो होतो. एका कल्पची तकदीर नाही, तर अनेक वेळेच्या भाग्याची रेषा भाग्यविधाताने काढली आहे. याच उमंगच्या आधारावर उत्साह निर्माण होतो. उत्साह, वाह माझे भाग्य. तुमचे वेगवेगळे टायटल आठवा.
भारत देशालाही सोडून दूर गेले होते. अनेक जन्म तुम्ही बाबांना शोधले, पण यावेळी बापदादांनी तुम्हाला शोधले. धर्म, कर्म, देश, रीतिरिवाज किती पडदे होते. नेहमी याच उत्साह आणि आनंदात राहा. बाबांनी आपलं बनविलं आणि तुम्ही बाबांना आपलं बनविलं. पहिला निरोप तर बाबांकडूनच आला ना? बाबांना ओळखायला कोणी किती वेळ लावला तर कोणी किती वेळ लावला. नेहमी उमंग उत्साहामध्ये राहणाऱ्या आत्म्याला एक बल, एक विश्वास मध्ये राहणाऱ्या मुलांना हिंमत ठेवली की बाबांच्या मदतीचा अनुभव होत राहतो. व्हायचंच आहे, ही आहे हिंमत. होऊ शकेल की नाही, मी करू शकेल की नाही, हे संकल्प करणे म्हणजे मायाचे आव्हान करणे. मायाला रस्ता दिल्यावर ती येणारच आहे. म्हणून नेहमी उमंग उत्साहामध्ये राहणारी हिम्मतवान आत्मा बना. विधाता आणि वरदाता. बापाच्या संबंधाने बालक सो मालिक बनले. सर्व खजिन्याचे मालिक. या खजिन्यामध्ये अप्राप्त अशी कोणतीच वस्तू नाही. असे मालिक उमंग उत्साहामध्ये नाही राहणार तर कोण राहीन? हे स्लोगन नेहमी लक्षात ठेवा. मीच होतो, मीच आहे आणि मीच राहीन. बाप दादा म्हणतात, सगळ्यांनी आपापल्या परीने विश्वसेवेच्या महायज्ञात मदत केली. प्रत्येकाने खूप लगनने खूप चांगली भूमिका केली. सर्वांच्या एकाच संकल्पाने विश्वातील अनेक आत्म्यांना बाबांच्या जवळ येण्याचा निरोप मिळाला. लेखणीवाले प्रेसवाल्यांनाही स्नेह आणि संपर्काने जवळ आणले.
बाबांनी सेवेसाठी सगळ्यांचे अभिनंदन केले. मेहनत मुलांची, मदत बाबांची. नेहमी पुढे जाण्याचे साधन आहे ज्ञान आणि सेवा. जी मुलं ज्ञान चांगल्या तऱ्हेने धारण करतात आणि सेवेमध्ये त्यांना आवड असते ते नेहमी पुढे जातात. हजार भुजावाला बाप तुमच्या सोबत आहे, म्हणून मित्राला सोबत घेऊन पुढे चालत राहा. प्रवृत्तीमध्ये जे नेहमी समर्पित होऊन राहतात अशा आत्म्यांच्या मदतीने सेवा होत राहते. सगळ्यांची मदत म्हणजेच झाडाला पाणी मिळणे आहे. झाडाला पाणी मिळाले की चांगले फळ येते. तसेच श्रेष्ठ सहयोगी आत्म्यांच्या मदतीने झाडाला फळं येतात. असे बापदादांचे दिलतख्त नशीन नेहमी सेवेच्या धूनमध्ये राहणारे, प्रवृत्तीमध्ये राहणारे पण समर्पित राहणारे तुम्ही मुलं आहात. ओम शांती.